याच्यावर सविस्तर चर्चा केली. आता आपल्या गावात जसा जाल, जसा तलाठी येईल, त्याला सांगा का प्रांतसाहेबांशी बोलणं झालं आहे आणि संपूर्णपणे सगळं सरसकट पंचनामे करून घ्यायचे आणि सरसकट पंचनामे करून एकही शेतकरी राहिला नाही पाहिजे. जर कोण आपला घरी नसेल, कुठे बाहेर गेला असेल, तर आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी त्यांना सांगा आणि सगळ्यांचा सरसकट पंचनामा करून घ्या. आणि जे आपण पीक विम्याचा जी गोष्ट बोलले, तीही विषय तशा पद्धतीने ते शासनाला कळवणार. आणि जो आपला बोनसचा विषय होता, बोनसचाही या वर्षीच्या याच्यामध्ये आम्ही तो चर्चेमध्ये घेणार. आणि राहिलेले मागचे ज्याचे बोनसचे पैसे राहिलेले आहेत ते आणि विमा कंपनीच्या तेही बोनसचे पैसे आपल्याला लगेच ते मिळणार. संपूर्ण अधिकाऱ्यांशी ते बोलणं झालं. त्याच पद्धतीने विम्याचे जे पैसे आहेत ते विमा कंपनीच्या प्रतिनिधींना ते बोलवणार आणि त्यांच्याशी चर्चा करून ना ते हे करणार का मागे जसे विम्याचे पैसे मिळत होते तशाच पद्धतीने विम्याचे पैसे द्या. विम्याचे पैसे आमच्या हक्काचे आहेत, आम्ही भरलेले आहेत, तर त्याचा विमा हा सगळ्या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे अशा पद्धतीने.
ई केवायसी पण शिथिल होणार.
ई केवायसीचा जो विषय आहे, बऱ्याचदा ई केवायसी चालू नाही, तर आमचं म्हणणं आहे का आमचा अकाउंट नंबर तुमच्याकडे आहे, आमचं पाहिजे तर आम्ही तुम्हाला पॅन कार्ड वगैरे काय असेल ते देऊ.